नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या अजून एक नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण वाल या पिकाबद्दल काहीतरी माहिती पाहणार आहेत. बघू शकतात, वाल हा 2 महिन्याचा झालेला आहे आणि काही झाडे असे पण आहे याच्यामध्ये, हे पिवळे पण आहेत. बघू शकतात माझ्या मागे, याच्यामध्ये काही हिरवे, काही पिवळे असे भरपूर झाडे आहेत. आणि आजच्या रोजी हा 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आणि बघू शकतात, पिवळ्या झाडाला पिवळाच फूल येतो आणि त्याच्यामधून पिवळीच शेंगा निघते. अशा प्रकारे हे पाहू शकतात, हे अशी पिवळे फुलं असल्यामुळे पिवळ्या शेंगा निघतात. बघू शकतात, माझ्या मागे वालची भरपूर सेटिंग चांगली झालेली आहे आणि बऱ्यापैकी अजून फूल लागलेले आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो का शेंगा पण लागलेली आहे, शेंगा पण लागलेली आहे याच्या. हे बघू शकतात, हे पाहू शकतात शेंगा कशा प्रकारे शेंगा आहे याला. अशा कलरची शेंगा असल्यावरच बाजाराला भाव चांगले भेटते, नाही तर जर पिवळ्या जर राहिल्या तर बाजार भाव वगैरे काही भेटत नाही. बघू शकतात, युरिया सोडणं चालू आहे याला. हे पाहू शकतात, अशा पिवळ्या शेंगा जर असल्या ना तर बाजार भाव भेटत नाही. अशा प्रकारे आज रोजी आपला 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि पाहू शकतात कुठं कुठं शेंगा पण लागलेल्या आहेत. हे पाहू शकतात, मस्तपैकी प्लॉट आता सध्या तरी आहे. आता रेट जर धरले तरी मिनिमम 30 ते 35 रुपये रेट बाजारात आता सध्या तरी चालू आहे प्युअर हिरव्या शेंगाच्या. पिवळ्या शेंगा 10 रुपये तर 15 रुपये ते घेतात. आणि हे पाहू शकतात, आपली एक पुडी आपण ह्या वावरात लावलेली आहे. काही काही झाडाची सेटिंग बऱ्यापैकी झाली, पण आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे याच्यावरती फुलासाठी. फंटा नावाची औषधे ते आपण घेऊ शकता याच्यावरती, किंवा फुलबहार. फुलं सध्या तरी कमी आहे ह्या प्लॉटला. ह्या अशा प्रकारे जर फुलाची सेटिंग असली ना तर छान राहते. पाहू शकतात फुलं वगैरे अशा प्रकारे आहे सध्या तरी. हे बघू शकतात प्लॉट कसा आहे आपलं तरी. मित्रांनो, तुम्ही पण लावू शकतात वाल आणि चांगलं उत्पन्न आणि चांगले पैसे कमवू शकतात. पण याची सगळ्यात मोठी प्रॉब्लेम हा व्हायरस आहे. बघू शकतात माझ्या मागे हा पिवळा असा जर पिवळा पडला ना तर याला सगळ्यात मोठा रोग आहे. तरी लोक जून मेच्या लागवडी करतात रब्बीसाठी. हिवाळ्यात कोणी ऑक्टोंबर नोव्हेंबर ह्या टप्प्यामध्ये वाल लावतात. सध्या तरी आपण 2 महिने झालेले ह्या प्लॉटाला आणि जूनमध्ये सहसा करून जास्त लागवड वालची होते. आणि पाहू शकतात कशा प्रकारे हे वाल आजच्या रोजी कशा आहे. पिवळं जर सोडलं तर बऱ्यापैकी काही झाडं याच्यामध्ये चांगले आहे आणि तेच आपल्याला थोडेफार जास्त उत्पन्न देऊन जातील. रेटाची गोष्ट जर मार्केटची आज जर केली तर 30 ते 35 रुपये सध्या तरी रेट मार्केटमध्ये वालाला भेटतो आहे. आणि पहिले 60 ते 70 रुपये रेट होता, पण आता आवक जास्त असल्यामुळे 30 ते 35 रुपये आज मार्केटमध्ये रेट आहे वालचा. आणि येणाऱ्या काळामध्ये हे दर टिकून राहतील अशी मला तरी आशा आहे. आणि बघू शकतात अशा प्रकारचा माल पाहिजे, एकच नंबर माल आहे हा. पाहू शकतात कशा प्रकारे हा माल आहे.
अशा प्रकारे जर माल असला ना तर चांगले पैसे होईल. पाहू शकतात मित्रांनो, कशा प्रकारे हा माल आहे. आणि युरिया सोडणार आहेत. पाहू शकता, 4-5 किलो युरिया आहे आणि हे आपलं वाल आहे, याला आपण आज युरिया सोडणार आहेत. बघू शकता.